News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
काही दिवसांपूर्वी न्यूज महाराष्ट्र के9च्या वतीनं मुंबई पुणे हायवेलगत निगडी येथील पुणा गेट हॉटेल तसेच गोल्डन फार्म शिप्रा तसेच विविध हॉटेल या ठिकाणी आहेत. संबंधित हॉटेल चालकांकडून अवैधरीतीनं ब्रॅकेट ड्रम लावून पार्किंग केलं जात होतं. त्याची बातमी न्यूज महाराष्ट्र के9च्या वतीनं दाखवण्यात आली. संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांची इफेक्ट एवढा त्यांना पडला की संबंधित हॉटेल चालकांना कुठल्या कोणत्या तरी अधिकाऱ्याच्या कर्मचाऱ्यांचा फोन केला आणि त्यांनी ताबडतोब स्वतःहून त्यांचे लोक लावून त्या बॅरिगेट रस्सी काढून घेण्याचं काम आज या ठिकाणी करण्यात आलं. न्यूज महाराष्ट्र के9च्या वतीनं सत्य ते बाहेर आणण्याचं आमच्या न्यूज चॅनलच्या वतीनं दाखवण्यात आलं. तसेच आज सत्य ते आम्ही पुन्हा एकदा आपल्यासमोर आणत आहोत. पुन्हा गेट हॉटेलच्या समोरील अवैध पार्किंगचे लावलेले बॅरल त्यांच्या कर्मचाऱ्यांकडून मॅनेजरकडून काढण्याचं काम करण्यात येत होतं. तसेच इतर हॉटेलच्याही कर्मचाऱ्यांकडून बॅरिगेट काढून त्या ठिकाणी माती टाकायचं काम करण्यात आलं होतं. कारण न्यूज महाराष्ट्र के9च्या वतीनं जी बातमी दाखवली त्या भागात अनेकदा छोटे मोठे अपघात घडले आहेत, अनेकांना आपले प्राण गमवावे लागलेत. तरी संबंधित हॉटेलचे आले का त्याचं काय देणं घेणं नसल्यामुळे अवैधरीतीनं तो स्वतःच्या फायद्यासाठी हॉटेल चालवत होता. मद्यप्रिय घेतल्यानंतर त्या ठिकाणी येणारी ही गाडी जोरात चालू होतात, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्याचा त्रास होतो. संबंधित पुणे मुंबई हायवे असल्यामुळे उड्डाण पुलावरून गाड्या जोरात येतात, तर देहू रोडच्या दिशेनं गाड्या जोरात येतात, त्यामुळे या ठिकाणी मोठे अपघात घडले जातात. त्याचे अनेक तक्रारी नागरिकांनी कमेंटमध्ये तसेच पोलीस ठाण्यात केलेल्या आहेत. त्यांचे दखल आजवर घेतली गेली नाही. शेवटी न्यूज महाराष्ट्र के9कडे ते आल्यामुळे ती बातमी आम्ही दाखवली आणि आजही आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन बॅरल काढले, त्याचेही आम्ही सत्य आपल्या सर्वांच्या समोर आणलं आहे. न्यूज महाराष्ट्र के9च्या वतीनं कॉन्टॅक्टमेंट CO madam यांना भेटण्यात आलं आणि एक निवेदनही जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघाच्या वतीनं CO madam यांना देण्यात आलं आहे. तसेच लवकरच अवैध पार्किंग संदर्भात मिलिटरीचे अधिकारी यांनाही न्यूज महाराष्ट्र के9च्या वतीनं तसेच जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघाच्या वतीनं निवेदन देण्यात येणार आहे. आज आम्ही प्रत्यक्षात येऊन पाहिलं आणि सत्य ते आपल्यासमोर आणलं. बॅरिकेड घेऊन जाताना त्यांचे हॉटेल कर्मचारी बॅरल घेऊन जात असतानाही आम्ही आपणासमोर दाखवत आहोत आणि या बातमीमुळे अधिकारी जे कर्मचारी आहेत ते विचार करत असतील की त्यांचं नाव यात वाचेल, परंतु न्यूज महाराष्ट्र के9च्या वतीनं सत्य ते आम्ही बाहेर काढणारच आहोत की या हॉटेल चालकांना कुणाचा आशीर्वाद आहे, कुणाच्या आशीर्वादामुळे हे चालत आहे, हे लवकरच आम्ही सर्वांच्या समोर बाहेर आणणार आहोत. न्यूज महाराष्ट्र के9 जनतेचा आवाज, सत्य ते आम्ही आपल्यासमोर आणत आहोत. निर्भीडपणे काम करणारे एकमेव news channel news Maharashtra K9, operation Pune gate.
म्हणजे हॉटेलचे बॅनर होते, आपण त्यावेळेस इथं लावले होते का सगळे? म्हणजे पार्किंग तुम्हीच करत होते ना?
न्यूज महाराष्ट्र के 9साठी प्रतिनिधी आणि मुख्य संपादक डॉक्टर रामदास भाऊ ताटे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.